शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिल शिंत्रे आपल्या शेतामध्ये तुमचं स्वागत करतो. बरेच दिवस झालं व्हिडिओ बनवला नव्हता शेतकरी मित्रांनो, मी थोडं कामात होतो. हे पाहू शकताय, ही आज सहा महिने पूर्ण झालेले आहेत ह्या खोडव्याला. साधारण चौदा पंधरा कांडींवर ऊस आहे आपला, पाहू शकताय तुम्ही. आता हे पहा, जवळपास आमचं घर आहे दहा अकरा फूट, पाहू शकताय. घराबरोबर बरोबर ऊस आलेला आहे, जरा कमी उंची पाहिलं असतं. आणि काळोट काळ काळोखी पण किती छान आलेली आहे पाहू शकताय. पेरातील अंतरही छान पडत आहे, साईजही छान बनलेली आहे, पाहू शकताय. आज शेतकरी मित्रांनो हे एस एन के तेरा तीन चौऱ्याहत्तर ही लागण आहे. या लागणीला आज पाच महिने पूर्ण झालेले आहेत. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, हां या लागणीला पाच महिने पूर्ण झालेले आहेत. ही सुद्धा लागण अतिशय छान आलेली आहे, पाहू शकताय. आज कॅल्शियम नायट्रेट आम्ही सोडणार आहोत, तेच तुम्हाला एक व्हिडिओ बनवून याची माहिती सांगूया म्हणून मी सांगत आहे. हे महाफीड कंपनीचं कॅल्शियम नायट्रेट आहे शेतकरी मित्रांनो, शंभर टक्के वॉटर सोल्युबल आहे. याचे रिझल्ट अतिशय छान आहेत. यामध्ये कॅल्शियम आणि नायट्रोजन येतो, नायट्रोजन येतो नायट्रेट फॉर्ममध्ये येतो, त्यामुळं आपण टाकल्या टाकल्या लगेच हा नायट्रोजन काम करायला सुरुवात करतो आणि काळोखी फास्ट येते. आणि कॅल्शियमचं डेफिशियन्सी जी आहे, कमतरता आहे, ते कॅल्शियम सोडल्यामुळं कॅल्श कॅल्शियमची डेफिशियन्सी भरून निघते. कॅल्शियम पिकाला जे उपल उपलब्ध लगेच लागू होतं तात्काळ. आणि कॅल्शियमचे फायदे म्हटलात तर ते कोटिंग चांगलं करतं आपल्या ऊस पिकावर. जे कोटिंग, एकच मिनिट तुम्हाला दाखवतो, हे पहा, हे जे कोटिंग आहे हे अतिशय चांगल्या पद्धतीचं बनतं आणि सशक्त असं निरोगी असं ऊसाचं पीक बनतं. त्यामुळं कॅल्शियमचे फायदेच फायदे आहेत. तुम्ही फवारणीसाठी दोनशे लिटर पाण्यामध्ये एक किलो कॅल्शियम नायट्रेट टाकून फवारू शकता, अतिशय त्याचेही रिझल्ट छान आहेत. खोडवा ऊसाचं एकरी ऐंशी टन उत्पादन तुम्हाला घ्यायचं असेल, तेही एक वर्षाच्या आत, तर कॅल्शियमचा उपयोग करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो. कॅल्शियम सोबत म्हणजे कॅल्शियम नायट्रेट तुम्ही सोडताना कोणती खतं त्याच्यावर देऊ शकता आपण, त्याच्यावर युरिया आपण देऊ शकतो आहे, त्यानंतर म्युरेट ऑफ पोटॅश एक देऊ शकतो आहे. कॅल्शियम नायट्रेटबरोबर युरिया आणि म्युरेट ऑफ पोटॅश देऊ शकतो आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपण कोणतंही खत कॅल्शियम नायट्रेटबरोबर देणं टाळलेलं चांगलं. बोरॉन एक देऊ शकतो आपण, पण बोरॉन देताना शेतकरी मित्रांनो पहिल्यांदा बोरॉन मिक्स करून घेणं पाण्यामध्ये सगळ्यात गरजेचं आहे. बोरॉन मिक्स करून घ्यायचं पूर्ण विरघळून घेतल्यानंतर मग आपण कॅल्शियम नायट्रेट पाण्यामध्ये टाकून घेऊ शकतो आहे आणि मग आपण मिक्स करून सोडू शकतो आहे. पण पहिला कॅल्शियम नायट्रेट टाकलात तुम्ही, मिक्स करून घेतलात आणि बोरॉन त्यामध्ये नंतर टाकलात तर बोरॉन घट्ट होऊन बसतं, त्यामुळं तसा वापर करू नका. एकच मिनिट तुम्हाला बोर्डवर मी समजावून सांगतो शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, कॅल्शियम नायट्रेट कॅल्शियम नायट्रेट ह्याची इंग्लिशमध्ये संज्ञा अशी आहे कॅल्शियम, यामध्ये कॅल्शियम जो येतो कॅल्शियम जो येतो ते कॅल्शियमचा जो उपयोग आहे तो पानं जी ऊसाची आहेत ती निरोगी आणि जाड असे बनतात, त्याचं कोटिंग जे येतं ते चांगल्या पद्धतीनं तयार होतं आणि आपलं जे ऊस जो असतो त्याचं नोड जे आहे ते चांगल्या पद्धतीनं कोटिंग छान बनतं, हे असं निरोगी बनतं, कॅल्शियमची कमतरता भरून निघते कॅल्शियममुळं. आणि नायट्रोजन जो येतो तो नायट्रेट फॉर्ममध्ये येतो, तो लगेच तुमच्या युरियाच्या तुलनेमध्ये हा जो नायट्रोजन नायट्रेट येतो ह्या कॅल्शियम नायट्रेटमधला तो लगेच सोडल्या सोडल्या लागू होतो आणि याचे रिझल्ट जे आहेत ते युरियापेक्षा छान आहेत. लगेच पानावर काळोखी येते आणि पान जाड होतं, सशक्त होतं, निरोगी होतं. त्यामुळं कॅल्शियम नायट्रेटचा उपयोग करा. कॅल्शियम नायट्रेट सोबत त्याचा मित्र कोण आहे शेतकरी मित्रांनो? बोरॉन. बोरॉन हा कॅल्शियमचा मित्र आहे. पण बोरॉन कसं कॉम्बिनेशन करायचं हे तुम्हाला मी सांगतो. आता हे दोनशे लिटरची पाण्याची टॉकी आहे. पाण्याची टॉकी अर्धी पाण्याची टॉकी पहिला भरून घ्यायची, त्यामध्ये बोरॉन दोन किलो सोडून घ्यायचा आहे.
दोन किलो बोरॉन सोडल्यानंतर ते चांगलं काठीच्या साहाय्यानं मिक्स करून घ्यायचं आहे. बोरॉन पहिला मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर चांगलं बोरॉन पूर्ण पाण्यामध्ये विरघळल्यानंतर आपल्याला कॅल्शियम नायट्रेट त्यामध्ये मिक्स करायचं आहे. कॅल्शियम नायट्रेट साधारण पंधरा दिवसातून पाच किलो द्यायला काय हरकत नाही. ज्यावेळेला ऊस मोठा होतो त्यावेळेला कॅल्शियम नायट्रेट पंधरा दिवसातून पाच किलो द्यायला काय हरकत नाही. आणि बोरॉन जे आहे ते महिन्यातून एक दोन किलो देऊ शकतो आपण, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर कॅल्शियम नायट्रेटबरोबर आपण चोवीस चोवीस झिरो चोवीस चोवीस झिरो देऊ शकत नाही. हा जो फॉस्फरस आहे ह्या फॉस्फरसचं आणि ह्या कॅल्शियमचं क्रॉस कनेक्शन आहे शेतकरी मित्रांनो. हे एकमेकांचे विरोधक आहेत, त्यामुळं या दोघांना एकत्र मिक्स करून तुम्ही सोडू नका. त्याचबरोबर चोवीस चोवीस असू दे, बारा एकसष्ट असू दे, हा एकसष्ट टक्के फॉस्फरस आहे. त्यानंतर तेरा चाळीस तेरा असू दे, कोणतीही ग्रेड फॉस्फरसची असू दे, दहा सव्वीस सव्वीस असू दे, बारा बत्तीस सोळा असू दे, बारा बत्तीस सोळा असू दे, दहा सव्वीस सव्वीस असू दे, यासोबत कॅल्शियमचं कॉम्बिनेशन करू नका. त्यानंतर मॅग्नेशियम सल्फेटचं कॉम्बिनेशनसुद्धा कॅल्शियमबरोबर करू नका, कारण हा जो सल्फर आहे हा सल्फर आणि कॅल्शियम या दोन्हींचं क्रॉस कनेक्शन आहे, त्यामुळं त्या दोघांचं रिॲक्शन होतं. हे पहा, तुम्ही दोन जे विरोधक आहेत, दुश्मन आहेत, त्यांना दोघांना शेतामध्ये कामाला लावलात आणि काम करायचं सोडून ते एकमेकांशी भांडत बसले तर तुमचं काम व्यवस्थित होईल काय? अजिबात होणार नाही. त्यामुळं दोन मित्रांना तुम्ही एकत्रित कामाला लावू शकताय, जसं की कॅल्शियम नायट्रेट प्लस बोरॉन, पण दुश्मनांना एकत्रित करू नका. त्यानंतर आणखीन तुम्ही कॅल्शियम नायट्रेटबरोबर युरिया वापरू शकता. युरियाचं कॉम्बिनेशन कॅल्शियम नायट्रेटबरोबर ठीक आहे. आणि muriate of potash M O P, पांढरं पोटॅश घ्या, ते साठ टक्के येतं, अतिशय चांगलं रिझल्ट आहे त्याचेही. माझे व्हिडिओ असंच पाहत राहा आणि तुमच्याही शेतामध्ये त्या मी जी माहिती सांगतो त्या माहितीचा उपयोग करून घ्या. माझ्या व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.